तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकऱ्यांच्या न्यायासाठी समतेचे निळे वादळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई अशांत वानखडे यांनी आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते अजय टप यांच्या नेतृत्वाखाली 3 मे रोजी मलकापूर शहरात भव्य एल्गार मोर्चा काढण्यात आला. शेकडोंच्या संख्येने जमलेल्या शेतकरी व कार्यकर्त्यांनी सरकारच्या निष्क्रिय धोरणांना आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाला जाब विचारला. शेतकरी मरत आहे आणि सरकार गप्प आहे, अशा आक्रमक शब्दात सरकारला जाहीर इशारा देत मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. मोर्चाच्या प्रमुख सभेत भाई अशांत वानखेडे यांनी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांवर जळजळीत टीका केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते अजय टप यांनी सरकारला निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांचा विसर पडल्याचा घणाघाती टीका राज्य सरकारवर याप्रसंगी बोलताना केली. या मोर्चाच्या यशस्वीतेसाठी प्रहार जनशक्ती पक्ष प्रमुख अजित फुंदे, शहर प्रमुख शालिग्राम पाटील, बलराम बावस्कर, राहुल तायडे, संघर्ष वानखेडे, समतेचे निळे वादळ संघटनेचे तालुका प्रमुख राजेंद्र पवार, शहर प्रमुख मोहन खराटे यांच्यासह दोन्ही संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मलकापूरवरून अनिल कुमार गोठी.
विमा देऊ शकत नाही, देत नाही, टाळाटाळ करत आहे. आणि आमचा असा आरोप आहे की हे महायुतीचं सरकार या पीक विमा कंपन्यांना पाठीशी घालून शेतकऱ्यांवर अन्याय करत आहे. या ठिकाणी दिव्यांगांचा प्रश्न आहे. दिव्यांगांना मिळणारी मदत ही अत्यंत तोकडी असून ती वाढवण्यात आली पाहिजे, अशा पद्धतीची मागण्या या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी केल्या आहेत. आता पावसाळा लागेल, पेरणीची तयारी करावी लागेल. शेतरस्ते अडून पडलेले आहेत, ते शेतरस्ते पोलीस बंदोबस्तामध्ये मोकळे करण्याची गरज आहे. या संदर्भामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय तहसीलदार यांच्यासोबत प्रहार संघटनेचे सर्व नेते मंडळी, समतेचे निळे वादळ या संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि आपण सगळ्यांच्या समोरच ही चर्चा झालेली आहे. पीक विम्याच्या संदर्भात या ठिकाणी SDM साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी पुढच्या आठवड्यामध्ये बैठक लावून या सगळ्या प्रकरणाचा निपटारा करण्याची घोषणा केलेली आहे. याचा पाठपुरावा आपल्या पदाधिकाऱ्यांना करावा लागेल. दुसरी गोष्ट, कर्जमाफीचं काम हे सरकारचं आहे आणि हा राज्य शासन स्तरावरील पॉलिसीचा भाग असल्यामुळे ही मागणी ते सरकारकडे पाठवित आहेत. दिव्यांगांचा प्रश्न देखील सरकारकडे यांना पाठवणं गरजेचं आहे. शेतरस्त्यांसाठी जिथे जिथे शेतरस्ते अडलेले आहेत त्या ठिकाणी मोफत पोलीस बंदोबस्त देण्याची घोषणा या ठिकाणी ठाणेदार गिरी साहेब यांनी केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या ज्या जुजबी मागण्या आहेत त्या आपण या ठिकाणी सरकार प्रशासनाकडे मांडून सरकारपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे.
बऱ्या बोलानं जर ह्या मागण्या शेतकऱ्यांच्या, गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, बेरोजगारांच्या, दिव्यांगांच्या पूर्ण झाल्या नाही तातडीने, तर मग मोठ्या ताकदीने या ठिकाणी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात येईल आणि मग त्यातून जर काही गैरप्रकार उद्भवला, काही दुष्परिणाम झाले, तर त्याच्यासाठी महाराष्ट्राचं.